अखेर मला न्याय कधी भेटेल? की मी सुद्धा आधीच्या पीडित मुलींप्रमाणेच न्यायाला मुकेल का? कुठे आहे आपली न्यायव्यवस्था? एवढे दिवस होऊनसुद्धा खऱ्या सूत्रधाराला पकडण्याच्या ऐवजी वाचवलं का जातंय? कोण कोण होतं त्या रात्री माझ्यासोबतच्या अत्याचारात सामील? या सर्वांमागचं नक्की कारण तरी काय होतं? आणि जो पकडला गेला खरंच फक्त तोच आरोपी होता का? आणि जर एकटा आरोपी होता तर मग माझ्या योनीमध्ये 151 ग्रॅम वीर्य कसं सापडलं? माझे दोन्ही पाय जवळजवळ काटकोनामध्ये कसे खेचले गेले होते? माझ्या डोळ्यांमध्ये माझ्या फुटलेल्या चष्म्याच्या काचा कशा काय गेल्या होत्या? आणि माझ्या नाकातोंडातून आणि योनीमधून रक्त का येत होतं? तो एकटा होता की अनेक? आणि या सर्व कृत्यामागचा नेमका हेतू काय होता? का माझ्या आईबाबांना खोटं सांगितलं गेलं? का त्यांना 3 तास माझं तोंडसुद्धा बघू दिलं नाही? आणि या घटनेला 12 तास उलटूनसुद्धा कारवाई का केली गेली नाही? तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज देणार आहे. मी एका सर्वसाधारण कुटुंबातील मुलगी होती. लहानपणापासूनच मी माझ्या आईवडिलांना कष्ट करून स्वाभिमानात जगताना पाहिलं होतं. त्यामुळे माझ्यातसुद्धा जिद्द आणि स्वाभिमान त्यांच्याचमुळे आला होता. माझं स्वप्न doctor बनायचं होतं, पण हे एवढं सोपं नाही हे मलाही माहीत होतं. आणि वेळोवेळी बाहेरची लोकसुद्धा याची मला जाणीव करून द्यायचेच. आमच्या घरी जेव्हाही कोणी पाहुणे वगैरे येत असायचे तेव्हा मला माझ्या पुढील शिक्षणाबद्दल विचारायचे. तेव्हा मी त्यांना doctor होणार म्हणून सांगायचे. तेव्हा ते माझ्या बाबांना म्हणायचे की doctor बनण्यासाठी किती खर्च करावा लागतो, तुझी परिस्थिती तशी नाही आणि त्यात ही मुलगी आहे, शिकून doctor झाली पण तरी लग्न करून दुसऱ्याच्याच घरी निघून जाईल. पण माझ्या बाबांनी त्या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. मी माझ्या मेहनतीने आणि बाबांच्या आधाराने आज या जागी पोहोचले होते. ग्रॅज्युएशन पूर्ण करून मी पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरला होते.
या दवाखान्यात काम करता करता 1 ते 1.5 वर्षात आम्हाला बऱ्याच काही गोष्टी उलगडत होत्या. जसं की हॉस्पिटल बेड मिळवण्यासाठी रुग्णांकडून पैसे घेणे किंवा गोळ्या आणि औषधांचा काळाबाजार करणे, अशा एक न अनेक गोष्टी. पण या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही विचारायची हिंमत कोणातच नव्हती. मी एक दोन वेळा हिंमत करून आवाज उचलून बघितला, पण तो तिथल्या तिथे दाबून टाकण्यात आला. मी या सर्व गोष्टी माझ्या बाबांना सांगितल्या तर ते मला म्हणाले की सध्या सगळीकडे हीच परिस्थिती आहे. या भ्रष्टाचारामध्ये बऱ्याच सर्वसामान्य लोकांसोबत अन्याय होतोय, पण आपण त्यासाठी काही करू शकत नाही. तू दुर्लक्ष कर आणि तुझं काम कर. आपण खूप छोटे लोक आहोत, आपण नाही लढा देऊ शकत त्यांच्यासोबत. मी सुद्धा माझ्या बाबांचं ऐकून त्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझ्या कामामध्ये लक्ष केंद्रित केलं. काही दिवसांनी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पदावर एक 15-16 वर्ष कामाचा अनुभव असणारा व्यक्ती नियुक्त झाला. कामादरम्यान बऱ्याचदा त्यांच्यासोबत संपर्क आला, पण कधी त्यांच्या मनसुब्यांची मला शंका आली नाही. एके दिवशी माझी रात्रपाळी होती आणि ते अधिकारीसुद्धा दवाखान्यात उपलब्ध होते. त्यांनी मला त्यांच्या केबिनमध्ये बोलावून घेतलं आणि मी सुद्धा मनात काहीच न आणता त्यांच्या केबिनमध्ये गेली. त्यांनी मला त्यांच्या समोरच्या खुर्चीत बसायला सांगितलं आणि माझ्या अशा हलाखीच्या परिस्थितीतून मार्ग काढत मेहनत करत इथपर्यंत पोहोचण्याच्या जिद्दीची ते मनभरून प्रशंसा करत होते. मीही भारावून गेले होते. पण माझा आनंद निराशेत बदलला जेव्हा ते त्यांच्या खुर्चीतून उठत माझ्याकडे येत मला म्हणाले की तू खूप मोठी doctor बनून खूप मोठं पद डिझर्व करते आणि तू खूप लवकरच तिथे पोहोचशील. फक्त तुला माझी साथ द्यावी लागेल. आणि हे बोलता बोलताच त्यांनी त्यांचा हात माझ्या हातावर ठेवला. मी खूप गडबडले आणि उठून उभी राहिली. तो त्यांचा घाणेरडा स्पर्श माझ्यासाठी खूपच किळसवाणा होता. मी हळूहळू मागे जाऊ लागली तर त्यांनी माझा हात पकडून मला त्यांच्याजवळ खेचलं आणि परत त्यांच्या घाणेरड्या हातांनी स्पर्श करू लागलेत. हे सर्व समजून घ्यायला मला जरा वेळ लागला, कारण हे सर्व माझ्यासाठी अनपेक्षित होतं. थोडं भानावर येत मी त्यांना माझ्या हातांनी मागे ढकललं. ते पुन्हा माझ्याजवळ येत मला म्हणाले, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, हे सर्व नॉर्मल आहे आणि तुला मोठं doctor व्हायचं आहे ना, मी पूर्ण करतो तुझं हे स्वप्न. तू काळजी करू नकोस. फक्त शांततेत माझ्या कुशीत ये आणि स्वतःला माझ्या स्वाधीन कर. मी त्यांना पुन्हा लांब ढकलत त्यांच्या जोरदार कानाखाली वाजवली. तसा त्यांचा रागाचा पारा चढला आणि ते रागात मला शिवीगाळ करू लागले. मी कसंबसं तिथून मार्ग काढत केबिनमधून बाहेर आली. मी खूप घाबरले होते. मला काहीच समजत नव्हतं. मला घरी जायचं होतं. पण नेमकी आजच माझी 36 तासांची ड्युटी लागली होती. मला ही गोष्ट माझ्या सहकाऱ्यांना सांगू वाटत होती, पण मला ही गोष्ट आधी माझ्या आई-वडिलांना सांगायची होती आणि वडिलांच्या सल्ल्यानेच मला पुढचं पाऊल उचलायचं होतं. मी त्यांना लगेच फोन केला आणि सवयीप्रमाणे आधी त्यांची चौकशी केली असता आई मला म्हणाली की तुझ्या बाबांना 3 वेळा आठवण करून दिली त्यांची उच्च रक्तदाबाची गोळी घ्यायसाठी, पण तरीही त्यांनी घेतली नाही. तेव्हा मी जरा घाबरले आणि बाबांना गोळी घ्यायला बजावून सांगितलं, पण त्यांच्या तब्येतीची काळजी करत मी त्यांना काहीच सांगू शकले नाही. समोरासमोर त्यांना भेटूनच सर्व सांगेल असं ठरवून मी कामाला लागले. पण ही एवढी मोठी गोष्ट झाल्यावर माझं कामात काही केल्या लक्ष लागत नव्हतं. माझ्या ज्युनियरने मला विचारलं असता मी त्यांना माझी तब्येत थोडी खराब आहे असं सांगितलं, तर तिने मला जाऊन आराम कर म्हणून सांगितलं. माझंही कामात बिलकुल लक्ष नव्हतं, म्हणून मी सुद्धा जाऊन आराम करायचं ठरवलं. नेहमीप्रमाणे मी तिसऱ्या फ्लोअरवरील सेमिनार हॉलमध्ये जाऊन आराम करत होते आणि माझ्या झालेल्या गोष्टींबद्दल विचार करत होती. पण दिवसभरात थकलेली असल्यामुळे विचार करता करताच माझा डोळा लागला आणि अचानक जाग आली तेव्हा समोरचं दृश्य पाहून माझ्या अंगाचा थरकाप उडाला. मी डोळे उघडून समोर नीट बघणार तोवर मी विचारातच डोळ्यांवर विसरलेल्या माझ्या चष्म्यावर दोघांनी जोरदार धक्का मारत वार केला आणि माझ्या चष्म्याच्या काचा माझ्या डोळ्यात शिरल्या आणि मला असह्य वेदना होऊ लागल्या. मी जोरजोरात ओरडू लागले, पण लगेच माझ्या तोंडात काहीतरी कोंबून माझा आवाज बंद करण्यात आला. तरीसुद्धा मी स्वतःला त्यांच्या तावडीतून वाचवण्यासाठी हातपाय हलवू लागले, पण लगेचच माझे दोन्ही हात आणि दोन्ही पाय खूप साऱ्या ताकदीने पकडले गेले.
त्यानंतर मी बिलकुल हालचाल करू शकत नव्हते. ते कोण आहेत हे सुद्धा बघू शकत नव्हते. फक्त एक मात्र जाणवत होतं की ते 5पेक्षा जास्त लोक होते, कारण एकाने एक तर दुसऱ्याने दुसरा हात पकडलेला होता आणि तसेच तिसऱ्याने एक पाय तर चौथ्याने दुसरा पाय पकडला होता. आणि शरीरावर बऱ्याच ठिकाणी अनेक घाणेरडे स्पर्श आणि त्या स्पर्शासोबत बऱ्याच असह्य वेदना जाणवत होत्या. त्यानंतर त्यांनी माझे पाय खूप जोरात खेचून बाजूला केले. मी माझं शरीर जमिनीवर आपटून हातपाय सोडवण्याचा प्रयत्न करू लागले, पण तेवढ्यात त्यांनी माझे दोन्ही पाय जोरात खेचले आणि मला पोटाच्या खालच्या भागात खूप असह्य वेदना जाणवू लागल्यात. एका पाठोपाठ एक ते सर्वजण माझ्या अंगाचे लचके तोडत होते. कुणी जनावरासोबत पण असा वागणार नाही एवढे लचके त्यांनी माझ्या शरीराचे तोडले. आणि आता जगण्याची उमेद सोडलेली मी माझ्या शेवटच्या श्वासात आता माझ्यानंतर माझ्या आईवडिलांचं काय होईल, ही गोष्ट त्यांना समाजात जगू देईल की नाही, त्यांना हे पचवणं किती कठीण जाईल हाच विचार करत होती. आता ह्या विचारांनी होणाऱ्या वेदनेपुढे मला त्या माझ्या शारीरिक वेदना कमी वाटू लागल्या होत्या आणि मी ह्याच विचारात माझे प्राण त्यागले. पण त्या राक्षसांनी त्याचा काहीही फरक पडला नाही. ते त्यांचं मन शांत होईपर्यंत माझ्या निर्जीव शरीराचे लचके तोडत होते. आणि त्यानंतर सुरू झालेत लपवालपवीचे खेळ. सकाळी 5 वाजता माझं निर्जीव शरीर माझ्या सहकाऱ्याला दिसलं. त्याने लगेच जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं. या सर्व वरिष्ठांनी तिथे यायला जवळजवळ 8 वाजवलेत. मला वाटलं आता तरी माझ्यावरच्या अत्याचाराची चौकशी चालू होईल, पण नाही. तिथे तर माणुसकीलाच पायदळी तुडवून हे प्रकरण झाकण्याची तयारी चालू झाली. माझ्या आईबाबांना चक्क मी स्वतःहून प्राण त्यागल्याचं सांगितलं गेलं. ते कसे तरी स्वतःला सावरत तिथे येऊन पोचलेत तर त्यांना संध्याकाळच्या 4 वाजेच्या सुमारास माझा चेहरा बघू दिला, कारण तोवर हे प्रकरण कसं दाबायचं हेच कटकारस्थानं चालू होती. माझा तर त्या त्रासातून प्राण मुक्त झाले, पण हे असं किती दिवस चालेल? या अशा कृत्यांची परत परत पुनरावृत्ती होण्यास जबाबदार कोण आहे? त्या नराधमांची राक्षसी प्रवृत्ती की आपली न्यायव्यवस्था, ज्यांनी एवढ्या मुलींवर अत्याचार होऊनसुद्धा आतापर्यंत काहीच ठोस अशी कारवाई केली नाही, जेणेकरून पुन्हा असं कृत्य करायच्या आधीच त्यानंतर होणाऱ्या शिक्षेच्या विचाराने तो घाबरून उठेल.
आज मी, उद्या दुसरी, परवा तिसरी. या गोष्टीला पूर्णविराम कधी लागेल? मला न्याय कधी भेटेल का? आणि पुन्हा हे कृत्य होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल का? या गोष्टी परत परत होण्याचं नेमकं कारण काय? या नराधमांची राक्षसी प्रवृत्ती की आपली जंग लागलेली न्यायव्यवस्था? नक्की सांगा. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe.